छत्रपती संभाजीनगरमध्ये घबाड सापडलं, चेकपोस्टवर एकोणीस कोटी रुपयांचं सोनं चांदी जप्त. छत्रपती संभाजीनगरमधून एक महत्त्वाची बातमी आपल्या समोर येते आहे. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता काळात छत्रपती संभाजीनगर जळगाव रोडवर स्थिर पथकाने मोठी कारवाई केली आहे. गुरुवारी सायंकाळी सिल्लोड फाट्यावर असणाऱ्या चेकपोस्टवर एकोणीस कोटी रुपयांचं सोन्या चांदीचे दागिने सापडलेले आहेत आणि संभाजीनगर जळगाव रोडवरील सिल्लोड फाट्यावर असणाऱ्या चेकपोस्टवर संभाजीनगरकडून जळगावकडे जाणाऱ्या वाहनाची तपासणी केली असता त्यात एकोणीस कोटी रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने सापडले आहेत. हे दागिने जळगाव येथील एका नामांकित ज्वेलर्सचे असल्याची माहिती मिळत आहे. सदर सापडलेले हे सोने चांदी जी एस टी विभागाच्या स्वाधीन करण्यात आले आहेत. दागिने खरेदी आणि विक्रीच्या व्यवहारांची माहिती घेण्यासाठी संबंधितांना बोलावण्यात आलं आहे. तसेच याबाबतच्या सर्व कागदपत्रांची पडताळणी केली जाईल अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली. संभाजीनगरकडून जळगावकडे जाणाऱ्या एका सराफा दुकानदाराकडे दु-, ए-, जवळपास एकोणीस कोटी रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने सापडले. स्थिर पथकाकडून ही गुरुवारी सायंकाळी कारवाई करण्यात आली आणि हे दागिने जळगाव येथील एका नामांकित ज्वेलर्सचे असल्याचे समोर आले. स्थिर पथकाने सदर सोनं चांदी जी एस टी विभागाकडे दिलं आहे. दागिने खरेदी आणि विक्रीच्या व्यवहारांची माहिती घेण्यासाठी संबंधितांना बोलवण्यातही आलेलं आहे आणि याबाबतच्या सर्व कागदपत्रांची पडताळणी केली जाणार आहे. Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.